दर्शकांनो, जय भीम, नमो बुद्धाय. आपण पाहताय लॉर्ड बुद्धा TV चॅनलचं हे स्पेशल कव्हरेज आहे. मी प्राध्यापक गजेंद्र गवई. आता तर खरं महाराष्ट्रामध्ये नगरपरिषदांची प्रचंड रणधुमाळी सुरू आहे आणि त्यातल्या त्यात खास म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर नगर परिषद, या नगर परिषदकडे संपूर्ण महाराष्ट्राचं या ठिकाणी लक्ष केंद्रित असते, कारण इथे स्थानिक भूमिपुत्र आहेत आणि ते स्थानिक भूमिपुत्र या ठिकाणी खऱ्या अर्थानं देशाच्या राज्य केंद्रीय मंत्रिपदावर आहे आणि त्या अनुषंगानं सर्वांचं लक्ष वेधलं जाते. आणि खरं तर आता या ठिकाणी ही जवळजवळ तिरंगी आणि चौरंगी लढत होते काय काय असं वातावरण या ठिकाणी उभं आहे. आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडनं या ठिकाणी जे सातत्यानं सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी आहेत, ज्यांना व्यासंग आहे या प्रक्रियेचा, ते कासमभाई गवळी आपल्यासोबत जे नगराध्यक्ष पदाचे या ठिकाणी अधिकृत उमेदवार आहेत आणि सोबतच 26 नगरसेवक या ठिकाणी आहेत, ते त्यांच्यासोबत सोबतीला आहेत. आणि त्या अनुषंगानं आपण जाणून घेणार आहोत एकंदरीत मेहकरची काय परिस्थिती आहे, जाणून घेऊया.
जय भीम. आज या ठिकाणी लाल बुद्ध चॅनलच्या माध्यमातून मी मेहकर नगरीच्या सर्व नागरिकांना, जनतेंना या ठिकाणी अशा पद्धतीचं आवाहन करत असतो का माझा कार्यकाळचा या ठिकाणी सर्वांना माहीत आहे, जवळपास 3 टर्म मी आणि 1 टर्म आमचे घरचे लोक, उपाध्यक्ष 1 टर्म आणि विरोधी पक्षनेता, जवळपास 30 वर्षाचा कार्यकाळ माझा नगरपरिषद क्षेत्रामध्ये झालेला आहे. आणि त्याच्यातूनच आता चौथ्यांदा नगराध्यक्षासाठी मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे. मी गेल्या अनेक दिवसापासून मेहकरचा एक एक घर, असा कोणता घर नाही मी त्या ठिकाणी पोचलो नाही. आणि म्हणून मेहकरची लोकसंख्या आणि मतदान, हा मतदानाचा 37,027 मतं या ठिकाणी आहे. आणि त्यामध्ये या ठिकाणी मताची संख्या जर आपण बघितली तर मराठा समाजाचे जवळपास 4,500 मतं आहे, बौद्ध समाजाचे 4,000 मतं आहे, माळी समाजाचे 1,500 आहे, मारवाडी समाजाचे 2,000 मतं आहे, सावजी समाजाचे 500 मतं आहे. मग तेडी माडी छोटा छोटा समाज, मातंग समाज 1,500 आहे जवळपास आणि माडी समाजसुद्धा 1,500 आहे. आणि असे छोटे छोटे समाज वेगळे धरून या ठिकाणी 4-5 हजार ते आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सर्व आले. मुस्लिम हा 14,500 मतं आहे, असे एकूण 37,000 मतं आहे. आणि मला आत्मविश्वास आहे, मागच्या 2016ची निवडणुकीमध्ये माझ्या विरोधात त्या टायमाला एकसंघ शिवसेना होती, खासदार आमदार पूर्ण ताकदीनं माझ्या विरोधात भिडले होते. मला पाडण्यासाठी एक MMचा उमेदवारसुद्धा करण्यात आला होता, माजी नगरसेवक 4 मेंबर, माझी मताची विभाजना करण्यासाठी. आणि मराठा समाजाचा कॅन्डिडेट जे सध्याचे उमेदवार आहे गारोडे, त्यांचे वडील त्या टायमाला माझ्या विरोधात क्लीन चिट माणूस होते आणि त्या टायमालाही सुद्धा मला मेहकरची नागरिकांनी 2,500च्या लीडनं जवळपास निवडून दिलं होता. आता या ठिकाणी 3 पक्ष उभे आहे आणि 3 पक्ष म्हणजे एका शिवसेनाची 2 शिवसेना झालेली आहे.
हो.
आणि 2 शिवसेना झाल्यानंतर आम्हाला <clears throat> एक भाजप पहिल्यांदाच या ठिकाणी आपले नशीब अजमत आहे, त्यांनीसुद्धा पूर्ण 25चे 25 उमेदवार जवळपास त्यांनी उभे केलेले नगराध्यक्षसह. आणि मधून माझ्या लढाई आता सध्या जी आहे, आता अनेक लोक म्हणतात का बा मशालसोबत लढाई आहे, कोणी म्हणते बा शिवसेनासोबत लढाई आहे. माझं असं म्हणणं आहे का माझी लढाई या दोन्हीसोबत नाही, या दोघांमध्ये असे भांडणं चालू आहे का मी दुसऱ्या नंबरमध्ये का मी दुसऱ्या नंबरमध्ये, दुसऱ्या नंबरची लढाई चालू आहे. मी तो या ठिकाणी एका बहुमताने या ठिकाणी मागच्या बारीनं मी 2,500 निवडून आलो होतो. मला आत्मविश्वास आहे जवळपास 5,000चे लीडनं मी या बारीनं निश्चित निवडून येईल. या मेहकरची नगरीमध्ये, या जनतेमध्ये या ठिकाणी मला आत्मविश्वास आहे. या ठिकाणचे सध्याचे विद्यमान आमदार जे आहे ते मुंबईहून इथं आल्यानंतर त्यांना आम्ही प्रचंड मताने निवडून दिला.
हो.
त्याच्यानंतर माझे 3 ऑपरेशन झाले.
हो.
मी बिमार असतानासुद्धा या ठिकाणी मेहकरचा 62,000 रायमुलकर येणारा त्यांची 62ची लीड, 62,000 लीड काढून 5,000 आमदार खरात साहेबाला आम्ही निवडून दिला. आमचा असा होता की बा मुंबईचा पोहणा आला, त्यांना आम्ही घर दिला, जेवण दिला, स्वयंपाक झाला, जेवण झाला, रात्री झोपले आणि सकाळी ते म्हणे आम्हाला तुम्हीच घराच्या बाहेर निघा. अशी परिस्थिती सध्या आमची या ठिकाणी झाली. म्हणून आम्ही या ठिकाणी युती ना करण्याची एकच जिद्द होती त्यांची, फक्त मेहकरची युती. तुम्ही मागासवर्गीय उमेदवार आहे, आम्ही तुमचा आधार करतो. तुम्हाला मागासवर्गीय होते आणि तुम्ही खरं मागासवर्गीय मुंबईचे इथं आले, तुम्हाला सर्व काँग्रेसचा बालेकिल्ला आहे मेहकर आणि लोणार, आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी त्यांना मतदान केला, ताकदीनं त्याला निवडून आणला. आणि त्यांच्याकडून अशी अपेक्षा होती आम्हाला का बा त्यांनी बिनशर्त पाठिंबा, ही काँग्रेसची परंपरेची जागा आहे. तुम्ही म्हणता का लोकसभेची जागा आमची होती, तुम्ही घेतली, ते प्रतापराव तिकडे चालले गेले. तुम्ही म्हणले का बा आमची विधानसभा जागा आमची होती, ते सुद्धा रायमुलकर तिकडे चालले गेले, तुम्ही ती जागा घेतली. पण ही तो काँग्रेसची आहे ना, मी तो 20 वर्षापासून नगराध्यक्ष आहे, ही जागा आमची तुम्ही कोणत्या बेसिसवर मागा लागले?
अच्छा.
मग ते बंदी युती तुटली तर परवा नाही, पण आम्ही ती जी जागा आम्हाला पाहिजे, अशा पद्धतीचा हट्ट आमदारांना धरला. आमचा मन या ठिकाणी दुखवला आणि म्हणून या ठिकाणी आमचा पंजा बरेच दिवसापासून लोकांना दिसला नव्हता. आज 26 पंजे,
हो.
माझे उमेदवाराची यादी पहा आणि प्रत्येकाचं सेनाचे बी दोन्ही
हो, फरक काय समजा तुमच्या आपल्या उमेदवारामध्ये आणि इतरांच्या उमेदवारामध्ये काय, म्हणजे कुठलं आपण बेसिक त्याला लॉजिक लावलं की ते उमेदवार आपण निवडलं?
क्वालिफिकेशन जर पाहिले तर माझ्यासोबत 3-3 ॲडव्होकेट आहे.
बरं.
ॲडव्होकेट धोंडगे साहेब आहे, ॲडव्होकेट निकस साहेब आहे, ॲडव्होकेट आमचे वानखेडे वकील आहे. त्याचबरोबर मराठा समाजाचे दिग्गज नेते 8-9 उमेदवार आमच्याकडं 4,500मध्ये.
अच्छा.
बौद्ध समाजाचे 4 उमेदवार आहे आमच्याकडं, मातंग समाजाचा एक आहे आणि माळी समाजाचा एक आहे, 2 सावजी समाजाचे आहे, माळी समाजाचा आहे, त्याच्यानंतर मुस्लिमाचे 8 आहे.
अच्छा.
अशा पद्धतीचा सर्व ब्राह्मण एक आहे. सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन आम्ही 26 उमेदवार घेऊन लढा लागलो.
वा.
असे उमेदवार असे सर्व जातीतून लोकांना प्रतिनिधित्व देण्याचं काम फक्त एकमेव काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षच करू शकते. सर्व धर्माचा नारा देण्याचा काँग्रेसचा जे मूळ मंत्र आहे त्याच्यात खरं आम्ही उतरलो आणि आमच्या उमेदवारांची यादी पाहिली तर एक त्याच्यामध्ये क्वालिफिकेशन दिसल, चांगल्या पद्धतीचं क्वालिटी दिसल.
जी. हो.
काम करणारे <clears throat> नगरसेवक, माजी नगरसेवक, जुने नवाची जोड घालून आम्ही या ठिकाणी ते फायनल पूर्ण उभी केलेली आहे. त्यांचे उमेदवार तिकून आणले धरून घाळ घाळ्यात रुमाल, जिकून जे आला घाळ घाळ्यात रुमाल, असे उमेदवार उभे केलेले आहे. त्या उमेदवाराची कशी परिस्थिती आहे मी काही सांगणार नाही.
विरोधकाचं असं म्हणणं आहे की बाबा तुम्ही एवढे वर्ष सत्तेवर असताना सुद्धा आजही मेहकर शहर पाण्यासाठी तरसतंय.
त्याचा कारण माझा तर असं मत आहे का बा मी 2016ला 75 कोटी रुपयाची योजना मी आणलेली मेहकरला. टेंडर माझ्या टायमाला झाले, वर्कटर माझ्या टायमाला झाले, पैसे मी उपलब्ध करून दिले, पण त्या टायमाला माझा कार्यकाळ संपला आणि ते योजना या ठिकाणी 75 कोटीची योजना प्रशासकच्या टायमाला सुरू झाली, पण त्यामध्ये एवढे मोठे भ्रष्टाचार झाले.
हो. अच्छा.
त्या जुनी पाईपलाईनला नवीन जोडलेली आहे, ते 35 किलोमीटर अंतर्गत पाईपलाईन आहे.
हो.
आणि या रस्त्यातून तुम्ही म्हणाल का मेहकर तो 35 किलोमीटर नाही, पण या रस्त्यातून ते रस्ता, ते रस्त्यातून ते रस्ता, असे 35 किलोमीटर पाईपलाईन आणि ते रस्ते जे फुटल त्याला पूर्ण नवीन करून देण्याचे त्याच्या एस्टिमेटमध्ये आहे.
अंतर.
कोराडी आणि पेंटागडी 2 धरणाचा पाणी एकत्रित आणून याचा नंबर येईल तेव्हा पाणी सुटल असा नाही.
हो.
ही पाणीची योजना अशी आहे का 6 टाक्या 6 जागी त्याला विभाजना करण्यात आलेली आहे, पण त्या प्रशासकाच्या त्यामुळे त्या योजनाचा बिट्टेबोड झाला.
अच्छा.
ती योजना 6 महिन्यात मी कार्यान्वित करीन. जिथं जिथं त्या ठिकाणी मी नगराध्यक्ष जर झालो आलो तर मी पहिले ते पाईपलाईनची चौकशी करणार.
महत्त्वाचा मुद्दा असा की इथे अतिक्रमण हटवलं गेलं मधल्या काळामध्ये.
आता आम्ही काही विरोधकांच्या सुद्धा इंटरव्ह्यू केलेत. त्यांचं म्हणणं असं की बाबा तुमची पण इच्छा होती की मस्जिद बाजूबाजूला येत होते, त्यामुळे बाबा हे दुकानं राहता कामा नये आणि त्या अनुषंगानं त्यांचं एक प्रकारचं सहकार्यच होतं. आणि नुकसान जे झालं, जे लोक अतिक्रमणधारक उठल्या गेले, मला वाटतं 200पेक्षा जास्त लोक ते आहेत. आज त्यांच्यावर डिपेंड असणारा सगळा परिवार लोक या ठिकाणी देशोधडीला लागलेत. आणि अशा अवस्थेमध्ये काय वाटतं तुम्हाला, काय फिलिंग्ज आहेत?
माझा त्या टायमाला पहिली गोष्ट होतं, माझे ऑपरेशन झाले होते 3. मी बेड रेस्टमध्ये होतो. मला मुंबईला ऑपरेशन झाला ब्रीच कँडीमध्ये माझा. अमेरिकाचे डॉक्टर बोलवण्यात आले होते. ती त्यांच्या त्यांना माझा ऑपरेशन मोठे झाले होते. त्यांनी म्हणले होते की बा तुम्हाला बेडमधून या ठिकाणी 6 महिने हलता येणार नाही, कोणाची भेटगाठ बी नाही. तरीसुद्धा त्या टायमाला जेव्हा अतिक्रम उठले, माझा असा आरोप आहे का त्या टायमाला विरोधी पक्षाचे आमदार म्हणून या ठिकाणी खरात साहेब होते. त्यांनी जीवाची बाजू लावून लोकाला या ठिकाणी अतिक्रम रोखला पाहिजे होते. जर माझा त्या टायमाला तब्येत खराब नाही राहिली असती तर त्या जीसीबीवर दगडं घातले असते मी. आणि बिना पोलीस संरक्षणचे या लोकांनी 21 मुद्द्यावर त्यांनी संरक्षण घ्यायला पाहिजे होते. त्या मुद्दे कुठल्याही प्रकारचा पोलीस नसताना पूर्ण मेहकरला उद्ध्वस्त केला. त्यांनी पूर्ण ताकद लावली आमदारांनी फक्त ते गारोड्याची एक दुकान वाचवण्यासाठी. आणि मस्जिद जोडचा अतिक्रम तर कुठं आहेच नाही. कोणते मस्जिद जोड अतिक्रम आहे? आमचं म्हणणं आहे दर्गाची लाईन माझे मी प्रत्येक भाषणात म्हणू लागलो, मी जर नगराध्यक्ष झालो तर पहिल्या मीटिंगमध्ये माझा हाच विषय राहणार का जे लोक तिथून उठवले त्याच ठिकाणी बसवणार लोकांना, त्याच ठिकाणी त्याला रोजगार देणार. हे माझे शब्द आहे आणि तुमच्या चॅनल माध्यमातून मी तो बोलतो, भाषणातून म्हणतो. ते बेरोजगार 2 एप्रिलपासून त्यांच्या घराची काय हाल आहे, त्यांची काय हालत आहे त्या लोकांची, त्या लोकांनाच माहीत असेल बिचाऱ्यांना त्यांची कशी परिस्थिती आहे सध्या.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्यांच्या इंटरव्ह्यूमधनं असं जाणवलं की बाबा घरकुलाचा जो प्रश्न इथे आहे त्याच्यामध्ये खूप मोठं करप्शन आणि खूप मोठा निधी या ठिकाणी घेतले गेलेले आहेत.
ती योजना 55 कोटी रुपयाची होती. जवळपास 1580 घरं होती. ते घराचा या ठिकाणी काम जवळपास 99% काम पूर्ण झाला, काही कामं बाकी आहे. त्याचे पैसेसुद्धा नगर परिषदमध्ये पडेल आहे. आम्ही टाक्या बांधली पाणीसाठी, तिथं त्याच्यावर इष्टी आणण्यात आला. आम्ही मीटर लावले, त्याला तिथं कनेक्शन येऊ दिले नाही. त्या टायमालाचे जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी या ठिकाणी पूर्ण ताकद झोकली. आणि घरच किती होता ते 1.5 लाखाचा, म्हणजे भ्रष्टाचाराचा विशेष काही तुम्ही कालोटी आजही पहा, जर कोणत्याही माणसाने एका दिवसात एक घर पाडून दाखवा मला, ज्या माझ्याकडून जे म्हणले ते मी बक्षीस देतो. म्हणजे त्या योजनाचा माझा आमचा कोणताही संबंध नाही होता. त्याची स्पेशल केंद्रीय यांच्याकडून योजना त्याच्याकडं जी होती ते प्रायव्हेट एक एजन्सीला या ठिकाणी देण्यात आली होती. त्याची पूर्ण देखरेख या ठिकाणी उच्चस्तरीय अधिकारी, मग ते दिल्लीचे लोकांनी त्याची पूर्ण चौकशी झाली. माझे त्याच्यासाठी माझी इंटिग्रेशन चौकशा झाले. सर्व चौकशांतून या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा त्याच्यात तथ्य निघालं नाही. म्हणून या ठिकाणी मला उलटा ते घरकुलाचा तो मला त्रास, मला असा वाटला होता का लोकांना घर देऊ आपण, लोक जीवनदेगीवर नाव घेतील.
नाव तो नाही घ्यायला लागले, पण काही लोक घरकुलवालेच माझे आमच्या विरोधात, आमच्या कॅन्डिडेटच्या विरोधात उभा राहायला लागले.
अच्छा.
म्हणजे तो घरकुलामुळं उलटा मला डोकादुखी झाली, मला त्रास झाला. पण माझा एक स्वप्न होता, मी काहीतरी लोकांना भेट द्यावं.
जी.
मी तरी घरकुल केले, पण आमचं म्हणणं आहे का जे आरोप करायला लागले त्यांनी काय केला, आता हे 15 वर्षात यांनी काय केला आणि एक वर्षात एक काम एक खडा टाकला असेल या मेहकर शहरामध्ये आमदारांनी, तर मला दाखवा, त्यांना 5 लाख रुपये बक्षीस देतो, एक खडा.
अच्छा. दर्शकांनो, आपण पाहताय लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजनचं स्पेशल कव्हरेज आहे. मी प्राध्यापक गजेंद्र. खरं तर आता अटीतटीची खूप मोठी लढाई सुरू आहे आणि ह्याही घमासाममध्ये आपण जाणून घेत आहोत की राष्ट्रीय काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कासमभाई गवळी, खरं तर एक मोठा अनुभव, एक मोठा एक्सपिरियन्स ज्यांना आहे आणि सगळे खचखळगे त्यांनी अनुभवलेले आहे, याही अवस्थेमध्ये आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. खरं तर भाई, मला आपल्याला विचारायचं की तुमची लढत जी आहे, म्हणजे मी हे ऐकलं की बाबा ते आता ए आणि बी टीम आहे आणि तुम्ही आता प्लस मायनस पॉईंट झालेले आहात, तुमच्याशी ही जी टक्कर चालणार आहे खरं तर कोण आहे?
माझ्यासोबत तशी टक्कर दोघंही नाही माझ्यासोबत.
अच्छा.
तशी लढाई म्हणले तो हा उबाठाचा तो तिसऱ्या नंबरमध्ये चालणार कार्यक्रम.
ते 3 नंबरला.
हां, काहून त्यांची लढाई आपसात चालू आहे, फक्त का बा 2 नंबरमध्ये कोण येते.
अच्छा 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 अच्छा.
पण ते कसं आहे, काही म्हणले तो केंद्रीय मंत्री आहे, माजी आमदार आहे, त्यांचा बेस आहे, तो किमान कमस कमी लोकांना कशा पद्धतीचं दाबता येईल, अधिकाऱ्यांना कसं दाबता येईल, कशा पद्धतीचे लोक कोण मतं घेता येईल, तितका तर त्यांची कॅपॅसिटी आहे.
हो. हो.
म्हणून त्यांना इतका हलक्यात घेणं सहजासहजी बरोबर नाही.
बरोबर आहे. जी.
म्हणून माझ्या त्या टायमाला पूर्ण ताकद झोकली होती. मला माहिती आहे ते कशी निवडणूक लढतात, मी 20 वर्ष पाहिलेले आहे, त्यांचे विरोधात 20 वर्ष संघर्ष केलेला आहे.
हो.
म्हणून हा यांची जे निवडणूक आहे हे दिखाव्याची निवडणूक आहे सध्याची.
जी.
म्हणजे तुम्ही काही केला तर नाहीच, पण तो दिखाव्याची निवडणूक आहे. ते आता दूध का दूध पाणी येणाऱ्या 3 तारखेला होऊन जाईल, ते लोकांना समजून जाईल.
बीजेपीच्या पॅनलचा काय कुणावर परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला? म्हणजे उबाठा शिंदे का सेनेकडे?
ते तो दोन्ही शिवसेनालाच होणार, मला तर होण्याचा विशेष नाही.
म्हणजे अच्छा.
काँग्रेसचे मतं नाहीच ते, तो शिंदे गटाचे आणि यांना, काहून की ते मराठा कॅन्डिडेट आहे BJPचा, हाही मराठा चेहरा आहे आणि तितके मराठे त्यांना मतदान भेटेल, तितके मराठे मला भेटेल.
हो. अच्छा.
जितके मागासवर्गीय तिकडे भेटेल तितकेच मग मागासवर्गीय मला भेटेल, ते सेनेकडे नाही जात.
नक्की.
आणि अवांतर असा कोणता समाज नाही का मला या ठिकाणी मतदान भेटणार आहे.
बिलकुल. वा.
RSSचा BJPचा जे मतदान आहे तो त्यांच्या BJPला ते सोडणार नाही, जे सोडत नाही.
नक्की.
त्यांचे परदेश येऊन अध्यक्ष बी येऊन गेलेले, त्याचा फायदा तो निश्चितच कोणाला होणार ते तुम्ही समजू शकता.
नक्की पाहू शकता आपण. खरं तर मेहकरचा खडानखडा माहिती एवढंच नाही तर कास्ट कॅटेगरी वाईज एकूण मतदाराची संख्या आम्ही दिवसभरामध्ये जेवढं काही कव्हरेज इथे या मेहकर नगरीचं केलं, अनेक लोकांना जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण कासम गवळी यांच्याकडनं एक्झॅक्ट कोणत्या कम्युनिटीचे किती वोटिंग आहे, किती मतं आहेत याचा अभ्यास आणि आपल्या पथ्यावर किती पडणार आहेत एकंदरीतच गणित आपण पाहतो या ठिकाणी. नक्कीच आताही मतदारांना या ठिकाणी विचार नक्की करावा लागणार आहे. काय आव्हान असेल शेवटी तुमचं मतदारांना?
माझा एक मुद्दा आणखीन राहिलेला ती मी तो क्लिअर करून टाकतो.
हो.
मी 2018पासून अतिक्रमचे लोकांना मालकीचा हक्क मिळावा यासाठी मी एक पूर्ण प्रस्ताव प्रोजेक्ट तयार केला होता. त्या लोकांचे सह्या आजही माझ्यावर सगळं आहे रिकाट आणि ते सगळे कलेक्टर, कलेक्टरकडून कमिशनर आणि मुंबई हे सगळा प्रस्ताव गेला होता आणि त्याच्या 2 महिने पहिले ते मान्यता मिळून ते GR आलेलं आहे, पण नगर परिषदमध्ये ते दाबण्यात आलेलं आहे. म्हणजे कासम गवळीला त्याची क्रेडिट मिळू नये म्हणून. पण हरकत नाही, तेही सुद्धा मुद्दा माझा पाण्याच्या सारखाच फर्स्ट प्रिफरन्स या ठिकाणी त्या लोकांना देणार आणि पहिल्या मीटिंगमध्येच त्याची नोंद घेऊन या ठिकाणी लोकांना मालकीची हक्क, त्यांना घरं बांधायला 2.5-2.5 लाख रुपये मिळू शकतात, बँकचा लोन भेटू शकते, त्यांना जमात घेण्यासाठी ते अतिक्रम नाही राहणार, ते मालकी हक्काची जागा म्हणून या ठिकाणी जेवढे घरं अतिक्रम आहे मेहकरात ते सगळ्यांना त्याला मालकीचे करून देण्याचे सुद्धा शब्द केलेला आहे. म्हणून माझ्यावर तुम्ही सर्वांनी विश्वास करावा, लोक भूलथापावर बळी पडू नये. मला आणि आमच्या 26चे 26 उमेदवाराला प्रचंड मताने पंजा, तिन्ही पंजा निशाणी मर मतदान करा. एक याला एक त्याला असा आमच्या ह्याच्यात पक्षामध्ये नाही. सर्व उमेदवार ताकदीनिशी तीन पंजे मागत आहे आणि सर मला जनतेवर विश्वास आहे, आत्मविश्वास आहे. काही काही लोक तो फोन करून सांगा लागले, असे असे लोक मी सांगत नाही, वेगळे वेगळे समाजाचे लोक का बा कासमभाई तुमचा विजय आजच आहे, तुमचा विजय आजच आहे, म्हणजे भरोसा नाही का, असे लोक मला फोन करायला लागले दिवसभरचे. तर या ठिकाणी मला आत्मविश्वास आहे मेहकर नगरीचे लोकांवर आणि मला प्रचंड मताने या ठिकाणी चौथ्यांदासुद्धा लोकांची सेवा करण्याचा आणि मी जे शब्द दिलेले ते जे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बोललो ते मी पूर्ण करील अशी वचन या ठिकाणी देतो, थांबतो. धन्यवाद.
तर आपण पाहत होता की या ठिकाणी मेहकर नगर परिषदच्या ज्या निवडणुकांच्या रणधुमाळीमध्ये आपण प्रत्येक उमेदवाराला जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आणि त्या मालिकेमध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कासमभाई गवळी आपल्यासोबत जुळले होते आणि एकंदरीत अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये घेतली. आपल्या सर्व मतदारांना त्या अनुषंगानं नक्कीच सकारात्मक विचार या ठिकाणी करायचा आहे आणि त्या अनुषंगानं आपल्याला तो निर्णय घ्यायचा आहे. तरीसुद्धा आपण बघणार आहोत येत्या 3 तारखेला खरं ही सत्यवाणी कशा पद्धतीनं सत्यात उतरते. तोपर्यंत बघत राहा तुमचा आमचा हक्काचा एकमेव TV channel, ज्याचं नाव आहे लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजन. मी प्राध्यापक गजेंद्र गवई. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम, जय महाराष्ट्र.
आप देख रहे हैं लॉर्ड बुद्धा टीवी.